नीट आणि नेट परीक्षेत झालेल्या गोंधळावरून आता पुण्यात आंदोलन केलं जात आहे. पुरोगामी विद्यार्थी संघर्ष समितीनं हे आंदोलन केलं आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विद्यार्थ्यांची जोरदार घोषणाबाजी देखील पाहायला मिळाली. नीट आणि नेट परीक्षेचा गोंधळ मागील दोन आठवड्यापासून सुरू आहे आणि यावरूनच आता पुण्यातील विद्यार्थी हे आक्रमक झालेले आहेत. पुरोगामी विद्यार्थी संघर्ष समितीनं पुण्यामध्ये आंदोलन केलेलं आहे.
एन टी ए सारखे भ्रष्ट बॉडीज हे रद्द झाले पाहिजेत, बंद झाले पाहिजेत आणि ह्या ह्याच्या पर्यायी एक नवीन बॉडी स्थापन झाली पाहिजे जी संविधानाच्या चौकटीत काम करेल, ती डेमोक्रॅटिकली काम करेल आणि विद्यार्थ्यांना ती अकाउंटेबल असेल आणि ट्रान्सपरंटली ती काम करेल विद्यार्थ्यांच्या भोवती. ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी ही आहे की आत्ताचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी राजीनामा तुरंत द्यावा, ही एक दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आहे की तुम्हाला माहीत असेल नीट सारख्या परीक्षांसाठी अठराशे दोन हजार विद्यार्थी एका परीक्षेसाठी देतात, हे परवडत नाही विद्यार्थ्यांना. म्हणजे आम्हाला पाचशे रुपये एका परीक्षेसाठी, तर आम्ही ज्या बॅकग्राऊंडमधनं येतो, आम्ही ज्या दलित आदिवासी भागात येतो, त्याच्यासाठी आम्हाला हे अवघड आहे. त्याचं कन्सेशन हे सरकारने तुरंत द्यावं.